नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बटाळा गावात आलो आहे. दिनकर लांडे यांच्या इथे. इथे सगराम ॲक्वा आहे त्यांचं. ॲक्वामध्ये एक saap गेला आहे, बघूयात कुठला saap आहे तर करूयात रेस्क्यू. फोडा लागेल दादा, फोडा लागेल एवढं.
काढू मग.
आहे इथंच आहे.
आहे का?
हो हो.
तशी घेत नाही.
<laughs> बघू शकता मित्रांनो, इथे एक घोणस जातीचा विषारी saap लपलेला आहे. सध्या हिवाळा सुरू झाला आहे, त्यामुळे काळजी घ्या. या सापांचा मीटिंग टाईम सुरू झाला आहे. दिसायला अजगरावानी, पण अजगर समजून पकडायची गलती करू नका. हा एक विषारी saap, हिमोटॉक्सिक नावाचं विष असते. करूयात आपण या सापाचा रेस्क्यू. बाहेर वडा वडा तुमच्याकडं आरामान वडा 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 पटकन घ्या वडून. मागवा वडा वडा. अरे आठ सरका सरका, वा बाजूला वा बाजूला वा बाजूला वा बाजूला.
हातात धरला गड्या.
पाया
अहो, मी लय मोठी भरणी आणली मग.
करुडी.
अजगरच आहे आता.
अल्ला दे बरं.
बाबाच्या वावरात बी हात होता ना.
भरणी ठेवा खाली.
ना भरणी भरणी ठेवा खाली इथं.
बघू शकता मित्रांनो, हा एक रस्सल वायपर घोणस जातीचा विषारी saap.
झाकण उघडा ना मग तू पटकन झाकण उघडा ना. झाकण उघडा ना.
पुसून घ्या ती भरणी, धुवून घ्या नाही तर. हो लवकर घ्या.
अरे ते आवाज कसा मारा लागला तो? आवाज कसा मारा लागला बा?
अजगर म्हणून कोणी या सापाला पकडण्याचा आडवा घेतो, व्यवस्थित घेतो.
असं विषारी
हो, व्यवस्थित.
अजगर म्हणून कोणी या सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका.
चांगलं नाही. हा वा रे वा.
हिमोटॉक्सिक नावाचं विष असते.
हा
सध्या हिवाळा सुरू झाला आहे तर ह्या सापांचा मीटिंग टाईम आहे.
असं
एका टायमाला 2-2 3-3 निघण्याची शक्यता असते, त्यामुळे काळजी घ्या.
हो ना हो ना. हा ठेवा ते.
ठेवा खाली, ठेवा खाली, ठेवून द्या.
बायला देऊ.
पण मी लहान झाली त्याला ती.
लहान झाली ना.
जरा उची पण आहे मोठी बाय.
मागे सापाजवळ कोणी येऊ नका.
नाही कोण घेऊन
बघू शकता दिसायला पूर्ण राखाडी कलर आणि अंगावर काळे स्पॉट काळे कडकड पायावानी डिझाईन. नागापेक्षा 18 पट विषारी saap आहे आणि पोटामध्ये अंडी उबवतो आणि पिल्ले देतो हा saap डायरेक्ट.
इथं धरला तो घरात इथं. हा
विषारी ना? नागापेक्षा.
गाडी समोर घ्या ना, बंद करा.
गाडी
चिडल्यानंतर कुकऱ्याच्या स्थितीप्रमाणे आवाज करतो.
लहान आहे.
खाली घे ना.
दाखवा झाकण.
झाकण झाकण मग झाकण दे, झाकण दे. शे बाय बाय.
धावत नाही तेवढं याच्यात लय दाटून.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. कोणी या सापाला अजगर म्हणून पकडण्याची गलती करू नका. हा एक आशिया खंडातील विषारी saap, रस्सल वायपर.
असं
ग्रामीण भागात याला parod म्हणतात, parod आग्या parod असं म्हणतात.
हो parod. हो
तर हा एक विषारी saap, ghoans जातीचा.
असं हो
मराठीत या सापाला घोणस म्हणतात, इंग्लिशमध्ये रस्सल वायपर.
घोणस हो असं
चिडल्यानंतर कुकऱ्या सिट्टीसारखा आवाज काढते. आता हिवाळा सुरू झालाय तर अडीअडचणीत हात टाकताना काळजी घ्यायची.
बरोबर.
रात्रीला बाहेर जाताना टॉर्च कंपल्सरी हातात ठेवायची.
हो ना, त्या दिवशी एवढा मा घरात जे
केला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला याच्या पर्यावरणात सोडून देऊयात. कोणाच
आम्ही दोघंच जण इथं, आम्ही दोघंच जण इथं, ते दोघं असल्यामुळं ते ध्यान ठेवलं आम्ही पद्धतशीर.
हो ना. ते पाहिला मी आणि लगेच चंदूला फोन लावला. घरी येईल. चंदू म्हणे मी हॉस्पिटलला आहे, पण मी कोणाला तरी पाठवतो.
हां
म्हणलं मग पाठवा.
किती लवकर आले माय पोरं बी.
हां, गडी म्हणे की ते ताबडतोब आले बरं, तुम्ही लय जोरात आले.
साप दाखवून आलो आणि असं saap दिसला की शक्यतो 4 ते 5 फूट लांब राहायचं आणि एखादं पोतं गीतं असलं ना तर ते फेकून द्यायचं आणि लक्ष ठेवायचं.
हां हो ना हो ना, बरोबर. हां त्या दिवशी झालं.
बरं मग मुद्दाम यायला इकून ठेवलं यायले आणि मी आतून राहिलो.
हो ना हो ना हो म्हणलं
म्हणलं मग तर ध्यान ठेवू यायला इकून बाहेर म्हणलं बाहेर.
आता काय करता तुम्ही पोरं?
इकडून जर आलं तर भस्कन
काय करता?
अजूनच आपण येतील कारण की नेमका हिवाळा सुरू झालाय.
असं हो ना.
दिसायला जाडजूड पिवळसर कलरचा राखाडी आणि अंगावरती एक काळे चट्टे, ही या सापाची ओळख आहे.
तोंड बांध त्याचं केवढं येतो.
हे लोक parod म्हणतात, पण हे parod नाही.
परवड नाही.
हा नागापेक्षा 18 पट विषारी saap आहे.
हा मग परवड आहे. हा मग परवड आहे बुवा.
नाही नाही, लोक म्हणतात ना parod आहे, पण
परवड नाही हो.
आता ग्रामीण भागातले आपले लोक याला parod म्हणतात,
नाही या माय.
परवड म्हण.
parod, आग्या parod. माणूस चावल्यानंतर सुचते, पण या सापानं
अहो,
हा.
चावल्यानंतर त्रास खूप होते.
मागच्या वेळेस काय झालं,
असं.
हा, आणि पायाला सुचते मरणाचा.
मागच्या वेळेस काय झालं माहिती का? इकडून कुठेतरी आला, मी दूध काढून आलो कोठ्यातून आणि या हिच्यात
हा,
हो.
दबला तो. आणि चंदूल फोन लावला, तो काय फोन उचले ना.
या. हो ना.
हो, मग म्हणलं आता इलाज नाही त्याला.
असा saap राहिला की लांबच राहिला.
यायच्या घरातला मन्या सरप काव तुमच्या
लहान आहे का? हो, आपल्या घरच्या
म्हणलं मग आता.
घरावर मन्या होता, नळ्यात गेला होता.
मन्या होता, मन्या. मन्या. इतकं.
तर मित्रांनो बघू शकता, जो आपण बटाळा गावामध्ये रसोळा रेस्क्यू केला होता त्याला त्याच्या पर्यावरणात आपण रिलीज केलेलं आहे. जर व्हिडिओ.